इथं बघा, मी तुम्हाला भाकरी तोडून पण दाखवते. बघा, मऊ अशी आणि क्रिस्पी अशी झालेली आहे आणि टम्माची फुगलेली पण आहे. तर हे बघा, खाऊन पण दाखवते तुम्हाला. मस्त छान असे झालेले आहे. आज मी सर्वप्रथम तुम्हाला दाखवणार आहे उपासाची बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. तर याच्यासाठी 2 बटाटे घेतलेत, शेंगदाण्याचे कूट घेतले 1-2 चमचे आणि जिरे आणि इथं तिखट घेतले 1-1.5 चमचा तिखट घेतले. तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. ही भाजी आहे ना उपास न करणारे सुद्धा आवडीनं खातील अशी खूप छान चविष्ट लागते भाजी. चला तर आपण आता करायला घेऊया. सर्वप्रथम आपण आहे ना बटाट्याची वरची साल काढून घेऊया. हे बघा, इथं माझी बटाट्याची साल काढून झालेलं आहे. आता आपण हे चिरून घेऊन पाण्यात टाकायचे आहे, नाहीतर आपण असं चिरून ठेवले ना तर बटाटे काळे पडतात. इथं मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे फोडणीसाठी. इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता जिरे टाकूया फोडणीसाठी. इथे बघा, माझे जिरे फोडणीला टाकून झालेले आहे. आता मी बटाटे टाकून घेते. आता आपले आलू परतून झालेले आहेत. आपण आता तिखट टाकूया, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसं पाणी टाकू शकताय. तुम्हाला पाहिजे तसं पातळ असं जरा लपथपीत पाहिजे तसं पाणी टाकू शकता. याला आपण आता 10 मिनटं शिजू द्यायचं आहे.
आता आपण भाकरीची तयारी करूया. तर याच्यासाठी बघा लागणारं साहित्य, 1 कप वरी घेतले मी आणि पाववाटी शाबू घेतला आहे, मोठा शाबू घेतलेला आहे. आपण आता हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे बघा आपलं आता बारीक करून झालेलं आहे. आता आपण आहे ना चाळणीनं चाळून घेऊया. हे बघा इथं छान असा गोळा मऊ असं मळून घेतलेला आहे मी. आपण याच्यातून थोडंसं पीठ काढून घेऊया बाजूला आणि त्याला परत आणखीन फाईनमध्ये मळून घ्यायचं आहे चांगलं थोडंसं, 1-2 मिनिटांनी. पीठ तुम्ही गिरणीतनं सुद्धा आणू शकता. हे मिक्सरवरती थोडंसं माझं झालं आहे, थोडंसं जरा जाड, पण ठीक आहे. पण तुम्ही गिरणीतनं जर आणलं ना घरघंटीवरनं दळून तर खूप छान मऊसूत अशा भाकरी होतात. आपण आता याचा उंडा करून घेऊया आता. हे बघा, आणि थापण्यासाठी असं खाली पीठ घेऊया आणि असे थापून घेऊया. हाताला असं पीठ लावून घ्यायचं आहे दोन्ही पण. तुम्हाला एक हाताने येत असले एक हातानं थापा, दोन्ही हाताने येत असले दोन्ही हाताने थापा. असं आपण थापून घेऊया. इथे बघा माझी भाकरी थापून झालेली आहे. मिक्सरवरचं पीठ असल्यामुळे थोडंसं जाड आहे, पण ठीक आहे. तर आपण आता ही भाकरी टाकून घेऊया. इथे बघा मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण याच्यामध्ये भाकरी टाकून घेऊ आणि याला वरून पाणी पण लावून घ्यायचं आपल्याला. बघा असं छान असं पाणी लावून झालेलं आहे. पाणी चौकडे लावायचं आहे, कुठेही ठेवायचं नाही पाणी न लावणे, नाहीतर आपली तिथं भाकरी पांढरी अशी दिसते. कडांनासुद्धा नीट लावून घ्यायचं आहे पाणी. आपण आता याला उलटून घेऊया. बघा किती छान पांढरी शुभ्र अशी भाकरी झालेली आहे. याला आता आपण भाजून घेऊया. दुसरी पण आपण भाकरी तशीच करून घेऊया. चांगलं असं मळायचं आहे एकदम फाईन, चांगला चिकटपणा येईल असं मळून घ्यायचं आपल्याला.
हे बघा, याचा पण मी असा गोळा करून घेतलेला आहे. हे पण आपण भाकरी अशीच थापून घेऊया. याच्याखाली पीठ टाकूया आणि थापून घेऊया. बघा, इथं आपली भाकरी भाजलेली आहे. आपण आता भाजून घेऊया. बघा कसं छान असे फुगलेले आहे. इथं आपली छान मऊसूत आणि कुरकुरीत भाकरी आपली करून झालेली आहे. बघा, आपण दुसरी पण करून घेऊया. बघा किती छान अशी टम्म फुगली भाकरी बघा. इथं आपली बटाट्याची भाजी पण शिजलेली आहे. इथं माझी रेसिपी करून झालेली आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.